नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक उपासाला चालणारा पदार्थ करणार आहोत. उपास म्हटलं की त्या दिवशी दाण्याचं कूट भरपूर खाण्यात येतं, मग त्यामुळे पित्त होतं, डोकं दुखतं. पण आज आपण जो पदार्थ करणार आहोत त्यामध्ये दाण्याचा कुटाचा आपण अजिबात वापर करणार नाही आहोत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा डोकेदुखीला बाय बाय. आज आपण साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईज कसे करायचे ते बघणार आहोत. पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईज करतोय. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेत. 1 कप किस आपल्याला पाहिजे. 1 कप आपला भिजवलेला साबुदाणा आपण घेतलेला आहे. साबुदाणा साधारण 7 ते 8 तास आपण भिजवून ठेवलेला होता. म्हणजे आपण खिचडीला जसं साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा भिजवला आहे. तो आपण 1 कप घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून एवढे रेड चिली फ्लेक्स घेतले आहे. अर्धा टीस्पून मिरपूड घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्यांचा ठेचा बारीक करून घेतलेला आहे. अर्धा टीस्पून साखर घेतलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, घातली नाही तरी चालेल. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. काही लोकांकडे कोथिंबीर खात नाहीत उपासाला, तर अशा लोकांनी कोथिंबीर स्किप केली तरी काही हरकत नाही. एवढ्याच सामानामध्ये आजचा आपला टेस्टी पदार्थ बनणार आहे. आपल्याला जे फ्रेंच फ्राईज बनवायचं आहे त्याच्यासाठीचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. बटाटा, उकडलेल्या बटाट्याचा किस आहे, हा किसून घेतलेला आहे 1 कप. त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप भिजलेला साबुदाणा. आता त्यानंतर आपण एक एक करून सगळं साहित्य घालणार आहोत. जिरं घालूया, रेड चिली फ्लेक्स, जिरं, रेड चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची, मिरपूड हे सगळं आपल्या आवडीनुसार आपण याचं कमी जास्त प्रमाण करू शकतो. मिरपूड, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ घालूया, साखर, कोथिंबीरही घालते आहे.
आता हे सगळं हाताने एकत्र छान मिसळून घेऊया. आपण सगळं मिश्रण एकत्र करून छान त्याचा गोळा बनवून घेतलाय. तेल तापायला ठेवलंय. आता आपण तेल तापल्यावर त्याच्यात फ्रेंच फ्राईज तळून घेऊया. तेल तापायला ठेवलंय. आपण आता साबुदाणा बटाट्याचे फ्रेंच फ्राईज तयार करून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये घालून आपल्याला तळायचे. छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा, हातावर गोळा करायचा आणि त्याचा आपल्याला लांबट आकार द्यायचा आहे त्याला. बघू शकता किती सुंदर तयार झालाय बघा. या पद्धतीने आपण सगळे फ्राईज तयार करून घेऊया थोडे थोडे आणि तेल तापलं की तळायला घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि मग आपण छोटा पोर्शन घेऊन त्याचं असं लांब फ्रेंच फ्राईज करून घ्यायचं. आपण मग अशी हातावर स्टिक तयार केली, त्याऐवजी तुम्ही असं पोळपाटाला खाली तेल लावून त्याच्यावरती पण करू शकता. दोन्हीपैकी कुठली जी पद्धत तुम्हाला सोयीची वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लांब लांब हे फ्रेंच फ्राईज करू शकता. तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये आता आपण हे करून घेतलेले फ्राईज घालूया. लगेच घातल्या घातल्या झारा लावायचा नाहीये, नुसतं वरती तेल उडवती आहे. स्टिफनेस आला त्याला की मग आपण ते उलटणार आहोत. बघू शकता, वाह काय सुंदर कलर आलाय बघा, मस्त. आता ते उलटून घेऊया.
हे आपण तळायला स्टिक त्या तेलामध्ये घातल्याबरोबर एकमेकांना चिकटल्या तर तेव्हाच त्या लगेच सोडवायचा प्रयत्न करायचा नाही, कारण तेव्हा सोडवायला गेलात तर त्याचे तुकडे होतील. ते चांगलं व्यवस्थित तळलं गेल्यानंतर आपोआप छान सोडवता येतात. आपला साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईज किंवा साबुदाणा पोटॅटो स्टिक्स करून अगदी तयार झालाय. बघा काय सुंदर दिसतंय, मस्त गोल्डन कलरवरती सुंदर अशा या स्टिक तयार झाल्यात. साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईजचं महत्त्व काय, विशेष काय, तर यामध्ये आपण दाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. केल्याबरोबर लगेच मस्त खायला घ्यायच्या, म्हणजे त्यावेळेस त्या कुरकुरीत असतात. त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथे गोड दही दिलेलं आहे, म्हणजे आपण दहीवड्याला दही करतो की नाही, तसं दही आणि साखर घोटून ठेवलंय आणि वर थोडंसं लाल तिखट भुरभुरवलंय. तुम्ही पण या पद्धतीने साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईज करून बघा. उपासाच्या दिवशी दाणे खाल्ल्याने त्रास होतो, तो हे खाल्ल्यामुळे होणार नाही, कारण यामध्ये दाण्याचा वापर केलेला नाही. काही लोक वऱ्याचे तांदूळ वापरत नाहीत उपासाच्या दिवशी, म्हणून आज आपण इथे वऱ्याच्या तांदूळाचाही वापर केला नाहीये. पण ज्यांना वऱ्याचे तांदूळ वापरलेले चालतात त्यांनी याचा जेव्हा आपण गोळा बनवला त्यावेळेस एक पाव वाटी वऱ्याच्या तांदूळाचं पीठ घातलं तरीसुद्धा छान होतील, जास्त स्टिक कुरकुरीत होतील. तुम्हाला जर माझा साबुदाणा पोटॅटो स्टिक्सचा, साबुदाणा पोटॅटो फ्रेंच फ्राईजचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.